नमस्कार. कधीतरी सकाळी जाग आल्यावर अंथरुणातून बाहेर पडायच्या आधी छताकडे बघत कधी विचार केलाय का की आज पुन्हा तेच सगळं, तीच धावपळ, तीच कामं आणि तोच तोच रूटीन. असं वाटतं की अलार्म वाजला की आपण उठत नाही, आपण खरं तर सुरू होतो एका मशीनसारखे. मला वाटतं हा अनुभव खूप लोकांना ओळखीचा वाटेल, नाही का? म्हणजे सकाळच्या ब्रशपासून ते रात्री दिवे बंद करेपर्यंत सगळं ठरलेलं असतं. कुठे असायचं, किती बोलायचं, सगळं ठरलेलं. आणि रडणं ते तर आपण सोयीस्करपणे पुढे ढकललेलं असतं. मग आरशात बघताना समोरची व्यक्ती ओळखीची असूनही अनोळखी का वाटते? आज आपण याच भावनेच्या मुळाशी जाणार आहोत.
आणि तुम्ही जी भावना म्हणालात ना, तिला एक नाव आहे. हा फक्त शारीरिक थकवा नाहीये, हा आहे आयुष्य जगणे आणि आयुष्य निभावणे यातला फरक. आणि आजच्या आपल्या चर्चेचा केंद्रबिंदू हाच आहे. आपण आपलं आयुष्य जगतोय की फक्त जबाबदाऱ्या निभावत बसलोय?
जगणे आणि निभावणे, खरंच विचार करायला लावणारे शब्द आहेत. मला वाटतं याची सुरुवात त्या एका चेकलिस्टपासून होते जी आपल्या सगळ्यांच्या मनात असते.
अगदी बरोबर. याला मानसशास्त्रात जबाबदारीचा थकवा किंवा रेस्पॉन्सिबिलिटी फटीग असं म्हणतात. एका अभ्यासानुसार जवळपास 80% शहरी नोकरदार लोक थांबायला घाबरतात.
घाबरतात का?
कारण त्यांना वाटतं की त्यांच्या अनुपस्थितीत सगळं कोलमडून पडेल. त्यामुळे ती चेकलिस्ट सुरू होते. सकाळी उठणे टिकमार्क.
डबा बनवणे किंवा ऑफिसला वेळेवर पोहोचणे टिकमार्क.
विजेचं बिल भरणे, मुलांचा अभ्यास.
साहेबांची बोलणी ऐकणे, ही यादी संपतच नाही.
बरोबर. आपण कामांच्या यादीत इतके गुंतून जातो की आपण एक माणूस आहोत हेच विसरून जातो.
रिस्पॉन्सिबिलिटी फटीग हा शब्दच किती समर्पक आहे. पण याचा स्त्रियांवर जास्त गडद परिणाम होतो असंही आपल्या स्रोतांमध्ये नमूद आहे का?
हो, नक्कीच. स्त्रिया इमोशनल लेबर किंवा भावनिक श्रमाचा भार पुरुषांपेक्षा जास्त उचलतात.
भावनिक श्रम म्हणजे काय नेमकं?
म्हणजे घरातल्या प्रत्येकाच्या भावना सांभाळणे, कोणाला काय हवं नको ते बघणे, सण समारंभांची तयारी, नाती जपण्यासाठी स्वतःच्या इच्छा बाजूला ठेवणे, ही सगळी कामं दिसतात छोटी, पण ती प्रचंड मानसिक ऊर्जा वापरतात.
म्हणजे एकाच वेळी आई, पत्नी, सून, कर्मचारी अशा अनेक भूमिका.
हो, आणि या सगळ्या भूमिका निभावताना स्वतःसाठीची जागाच उरत नाही. याला रोल ओव्हरलोड असंही म्हणतात.
भावनिक श्रम ही एक अशी ड्युटी आहे जी कधीच संपत नाही आणि याच ओझ्याखाली कदाचित तो जगण्याचा आनंद निभावण्याच्या सवयीमध्ये बदलून जातो. हा निभावणे शब्द खूप परिणामकारक आहे. याबद्दल आपल्या स्रोतांमध्ये खूप खोलवर विश्लेषण केलंय, नाही का?
हो, मराठीतला हा निभावणे शब्द खूप अर्थपूर्ण आहे. आपण नाती निभावतो, जबाबदारी निभावतो.
आणि शेवटी आयुष्य निभावतो.
अगदी. निभावणे म्हणजे एक प्रकारचं ओझं वाहून नेणे. जेव्हा एखादी गोष्ट मनापासून न करता करावी लागते म्हणून केली जाते, तेव्हा आपण ती निभावत असतो.
म्हणजे त्यातला आनंद निघून जातो.
व दबून जातं तेव्हा माणूस निभावणं सुरू करतो.
हे खूपच खोल आहे. पण लोकांना हे कळतच नाही की ते जगत नसून निभावत आहेत, कारण आजूबाजूला सगळेच तसे वागत असतात.
बरोबर. आणि म्हणूनच एका पुस्तकात लेखकाने काही आत्मपरीक्षण करणारे प्रश्न दिले आहेत. ते स्वतःला विचारले की आपल्याला आरसा दिसू शकतो.
काय आहेत ते प्रश्न?
पहिला प्रश्न, शेवटचं खळखळून कधी हसला होतात? इतकं की डोळ्यात पाणी आलं. दुसरा, मोबाईल बाजूला ठेवून फक्त खिडकीबाहेर बघत वाफाळत्या चहाचा सुगंध घेत 10 मिनिट कधी घालवली होती? आणि तिसरा महत्वाचा, काहीही कारण नसताना कोणालाही दाखवण्यासाठी नाही, तर फक्त स्वतःला छान वाटावं म्हणून आवडीचे कपडे कधी घातले होते?
हे प्रश्न ऐकायला खूप सोपे आहेत, पण त्यांची उत्तरं द्यायला खरंच विचार करावा लागतोय.
आणि इथेच तर खरी गंमत आहे. जर या प्रश्नांची उत्तरं पटकन आठवत नसतील, तर त्याचा स्पष्ट अर्थ आहे की आपण जगत नाहीयो.
आपण फक्त दिवस ढकलतोय.
अगदी. कॅलेंडरवरच्या तारखा बदलतायत, वय वाढतंय, बँक बॅलन्सही वाढत असेल, पण मनाचा बॅलन्स तो मात्र दिवसेंदिवस कमी होत चाललाय.
आणि रात्री झोपताना वाटतं आजचा दिवस कसा गेला, पण उत्तर मिळत नाही, कारण दिवस फक्त गेलेला असतो, जगलेला नसतो.
हं. हं.
आणि मग हळूहळू आपण स्वतःलाच समजवतो, हेच आयुष्य आहे.
हो, सगळ्यांचंच असंच असतं.
आपण हे स्वीकारून घेतो.
हं.
पण हे असं का होतं? आपण इतक्या सहजपणे जगणं सोडून देऊन आयुष्य मॅनेज का करायला लागतो?
यामागे एक सामाजिक आणि मानसिक कारण आहे. याला सामूहिक सामान्यीकरण किंवा कलेक्टिव्ह नॉर्मलायझेशन असं म्हटलं आहे.
म्हणजे?
म्हणजे जेव्हा आपल्या आजूबाजूचे सर्व लोक एकाच प्रकारे वागत असतात, तेव्हा आपल्याला तेच नॉर्मल वाटू लागतं. सगळेच धावत आहेत, सगळेच तणावात आहेत, मग आपण शांत राहिलो तर आपण विचित्र ठरू किंवा मागे पडू अशी भीती वाटते. बरोबर. त्यामुळे आपणही त्या शर्यतीत सामील होतो आणि आतला आवाज दाबून टाकतो.
म्हणजे आपण स्वतःला हरवत नाही, तर आपण स्वतःला त्या गर्दीचा एक भाग बनवून घेतो. पण समजा यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न केला, स्वतःसाठी थोडा वेळ काढायचा विचार केला, तर एक नवीच अडचण समोर येते. अपराधीपणाची भावना, गिल्ट.
हो, हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. आपल्या समाजात वैयक्तिक गरजांना किंवा सुखाला दुय्यम स्थान देण्याची शिकवण लहानपणापासून दिली जाते.
म्हणजे आधी दुसऱ्याचा विचार कर.
हो, तू नाही केलंस तर कोण करणार? ही वाक्य आपल्या मनात इतकी घट्ट बसलेली असतात की स्वतःसाठी 5 मिनिटं काढणं सुद्धा आपल्याला स्वार्थीपणा वाटू लागतं.
खरंय. स्वतःच्या आवडीचा विचार केला की मनात लगेच येतं, अरे पण किचनमध्ये काम आहे.
किंवा मुलांचा अभ्यास घ्यायचा आहे.
म्हणजे आपण थकलेलो असतो, पण आराम करायलाही आपल्याला अपराधी वाटतं.
ही तर खूपच विचित्र परिस्थिती आहे. मग या चक्रातून बाहेर पडण्याचा काही मार्ग आहे का? आपले स्रोत काही आशेचा किरण दाखवतात का?
हो, नक्कीच. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आयुष्य पुन्हा जगायला सुरुवात करण्यासाठी नोकरी सोडायची किंवा सगळं सोडून हिमालयात जायची गरज नाही.
म्हणजे बदल फक्त मनात व्हायला हवा.
अगदी. एका स्रोतामध्ये एक साधं पण सुंदर उदाहरण आहे. गाडीमध्ये पेट्रोल टाकल्याशिवाय ती चालू शकत नाही, नाही का?
बरोबर.
मग आपण स्वतःलाच आतून रिकामं करून इतरांना आनंद किंवा आधार कसा देऊ शकणार?
हे उदाहरण खूपच पटण्यासारखं आहे, पण तरीही ते प्रत्यक्षात आणणं अवघड वाटतं.
कारण आपण स्वतःची काळजी घेण्याला काम समजत नाही. एका संशोधनानुसार दिवसातून फक्त 15 मिनिटं कोणताही उद्देश न ठेवता शांत बसल्याने किंवा स्वतःच्या आवडीची गोष्ट केल्याने माणसाची प्रॉब्लेम सॉल्व्हिंगची क्षमता 20% वाढते.
अच्छा, म्हणजे हा स्वार्थीपणा नाही, तर ही एक स्मार्ट स्ट्रॅटेजी आहे.
बरोबर. स्वतःला चार्ज केल्याशिवाय आपण इतरांसाठी 100% उपलब्ध राहूच शकत नाही.
म्हणजे हा एक दृष्टिकोन बदलण्याचा भाग आहे. स्वतःसाठी वेळ काढणे म्हणजे वेळ वाया घालवणे नाही.
तर ती एक गुंतवणूक आहे.
ही खूप मोठी शिफ्ट आहे. मग ही शिफ्ट प्रत्यक्षात आणण्यासाठी पहिलं पाऊल काय असायला हवं?
हो, सुरुवात छोट्या, अगदी छोट्या बदलांपासून करायची आहे. जबाबदाऱ्या तशाच असतील, कामं तशीच असतील, पण त्या कामांच्या मधली जी स्पेस आहे, आपल्याला ती शोधायची आहे.
ती आपली आहे. अगदी. ट्रॅफिकमध्ये अडकल्यावर चिडचिड करण्याऐवजी आवडीचं गाणं मोठ्या आवाजात ऐकणं, हे जगणं आहे. पोळ्या लाटता लाटता जुन्या आठवणीत रमून जाणं, हे जगणं आहे.
यालाच मायक्रोजॉय किंवा सुखकण असं म्हणतात, नाही का? दिवसभरात असे छोटे आनंदाचे कण गोळा करायचे.
बरोबर. आणि हे सुरू करण्यासाठी काही सोप्या गोष्टी आहेत.
कोणत्या?
पहिली आणि सर्वात महत्त्वाची, पॉज घ्या. दिवसातून फक्त 10 मिनिटं. कोणासाठी नाही, फक्त स्वतःसाठी.
त्या 10 मिनिटात फोन नाही, टीव्ही नाही, काम नाही. याला अनस्ट्रक्चर्ड टाइम म्हणतात, जो आपल्या मेंदूला रिसेट करण्यासाठी खूप आवश्यक असतो.
फक्त 10 मिनिटं, हे तर नक्कीच शक्य आहे. आणि दुसरी गोष्ट कोणती?
दुसरी गोष्ट आहे, नाही म्हणायला शिका. याला मानसिक सीमा आखणे असं म्हणतात.
म्हणजे नाही म्हणणे म्हणजे दुसऱ्याला दुखावणे नाही?
तर स्वतःच्या ऊर्जेचे रक्षण करणे, जी मर्यादित आहे. जे काम, जी गोष्ट किंवा जी व्यक्ती तुमची मनशांती हिरावून घेतेय, तिथे नम्रपणे पण ठामपणे नाही म्हणायला शिकणं, ही स्वतःच्या मानसिक आरोग्यासाठी केलेली सर्वात मोठी मदत आहे.
आणि तिसरी गोष्ट?
तिसरी गोष्ट आहे, छोटी स्वप्न जागवा. आपण नेहमी मोठ्या ध्येयांच्या मागे धावत असतो. मोठं घर, मोठी गाडी, प्रमोशन, आणि ते मिळवण्याच्या नादात आजचे छोटे आनंद विसरून जातो.
वेटिंग मोडमधनं बाहेर यायचं.
मुलांना माझ्या इच्छांना किंमत आहे.
पॉज घेणे, नाही म्हणणे आणि छोट्या इच्छा पूर्ण करणे, हे तीन बदल खूप छोटे वाटत असले तरी त्यांचा एकत्रित परिणाम खूप मोठा असू शकतो.
अगदी बरोबर.
कारण हे बदल म्हणजे दुसरं तिसरं काही नसून स्वतःच्या अस्तित्वाला, स्वतःच्या मनाला दिलेली एक पोचपावती आहे. हे स्वतःला सांगणं आहे की मी अजूनही इथे आहे आणि मला पुन्हा माझं आयुष्य जाणवायचं आहे.
म्हणजे आपल्याला कायम मजबूत राहायची गरज नाहीये?
नाही, कधीकधी थकलेले असणंही ठीक आहे, गोंधळलेले असणंही ठीक आहे. कारण आयुष्य म्हणजे एक परफेक्ट प्लॅन नाही, तर ते आतून जिवंत असण्याची भावना आहे.
निभावणं थांबवून जगण्याकडे परत येण्याचा हाच मार्ग आहे. खरंच आजच्या या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट झाली. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त ते या धावपळीत आणि निभावण्यात हरवायला नको. आपण फक्त आई, बाबा, नवरा, बायको किंवा एम्प्लॉई नाही आहोत. या सगळ्या भूमिकांच्या पलीकडे आपण एक स्वतंत्र जीव आहोत, ज्याला आनंदी होण्याचा पूर्ण अधिकार आहे. आपलं आयुष्य फक्त जबाबदाऱ्यांची यादी नाही. उद्याचा अलार्म वाजेलच, तो थांबणार नाही. पण उद्या उठताना फक्त शरीराने नका उठू, मनाने पण जागे व्हा. दिवस ढकलू नका, त्या दिवसाला स्वतःच्या रंगात रंगवून टाका.
आणि जाता जाता ऐकणाऱ्या प्रत्येकासाठी एक विचार. सरते शेवटी लोक विसरतील की आपण काय काम केलं, किती पैसे कमावले, पण आपल्याला स्वतःला कायम आठवत राहील की आपण कसं जगलो. तर मग आजपासून आयुष्य निभावणं थांबवून जगण्याकडे एक पहिलं छोटंसं पाऊल टाकायचं का?